अरे वरात आली, अरे वरात आली, येत नाही रे, आली रे वरात. बस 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 बस.
आई, हे काय कपडे घातलेस?
हो?
किती कपडे बदलतेस तू?
अरे वेड्या, आपली थीम ना आमची मुलगी आझम.
मुलगी आझम नाही का, मुगले आझम असेल ते.
माझ्या मुलाचं लग्न आहे ना, मग मुलगी आझमच. ये ओवाळते ये.
हळू हळू, नाकातले केस जाशील, किती जवळ आणतेस तू.
हा बर.
ते खरे आहेत की नाकात पण पॅच लावलाय?
असा हा बाबा, असू द्या बाबा. हा
ए असं नाही, असं नाही. हा हा, आधी नाव घ्यायचं, नाव नाव.
ए मुली, नाव घे ना.
हा.
इश.
हा, इश्या बिश्या नंतर आधी पश्याचं नाव घे बरं.
आहा,
घे घे नाव घे, घे ना.
अरे राहू दे, अरे राहू दे, नवीन आहे या घरात, लाजली असेल ती.
आओ
प्रसाद, तू आधी नाव घे, चल.
मी घेऊ?
हा घे.
घे.
महाराष्ट्राच्या हास्य जत्रेत चौगले दरवाजाचा आवाज काढतात.
वा वा.
महाराष्ट्राच्या हास्य जत्रेत चौगले दरवाजाचा आवाज काढतात. नम्रताचं नाव घेतो मी प्रसाद खांडेकर.
हे सुनबाई, आता तू नाव घे.
सुनबाई
झाड झुमराचं फुलुमराचं, दूध गाईचं फुल जाईचं, लेक कोणाची आई वडिलांची, सून कोणाची सासू सासऱ्यांची, राणी कोणाची भ्रताराची. भ्रतार भ्रतार म्हटलं नाही, कधी रुसावा घेतला नाही. रुसावा घेऊ कशासाठी, नेसायला दिली पिवळी धाटी. पिवळ्या धाटीला उभा दोरा रुखवत गेला खांडेकरांच्या घरा. खांडेकर म्हणतात नाव घे बाई हळदी. अहो तुम्ही बसले का? नाव आहे पुढे.
अरे हा, मला वाटलं बऱ्याच वेळ लागणार आहे.
आहे. सॉरी, मला वाटलं अजून.
रुखवत गेला खांडेकरांच्या घरा. खांडेकर म्हणतात नाव घे बाई, नाव काय फुकाचं, हळदी कुकवाचं. हळदी कुकवानं भरलं ताट, समितरावांचं नाव घेते, समया लावते 360. काय झालं?
सुनबाई थोडं चुकलं असं नाही वाटत आहे?
काय
शेवटी काहीतरी चुकलं ना?
नाही, समितरावांचं नाव घेते, समया लावते 360. अहो अहो ते मी घेतलेलं नाव आवडलं नाही का त्यांना? की की तुमच्या घरी अशी पद्धत आहे, नाव घेतल्यानंतर असं सगळे निघून जातात वगैरे, असं का झालं?
समित कोण?
काय?
समित रावाचं नाव घेते 360 समय लावून, समित कोण?
समित बोलले का मी?
म्हणजे हो, समित बोललीस तू.
अच्छा, म्हणजे तुम्हाला कळलं तर?
कळलं तर म्हणजे? कळलं तर म्हणजे काय?
नाही नाही, कोणी कोणी नाहीये समित, असं कोणी नाहीये, कोणीच नाहीये,
समित कोण? मला कळलं पाहिजे समित कोण.
कोणीच नाहीये समित. मी असं चुकून बोलले असं मी. जाऊ दे ना, सोडा ना तुम्ही.
समित कोण?
कोणीच नाहीये सांगितलं ना, तुमची शपथ.
खरं सांग, कोण नाहीये ना समित?
काय
आ घे समितची शपथ घे.
कशाला कोणाला उगीच मारायचं?
म्हणजे आहे, म्हणजे मग समितची ना माझी घेतली ते चालेल तुला?
नाही, कशाला मारायला कोणाचं उगाच नाव घ्यायचं मध्येच लोकांचं, असं मला म्हणायचं होतं.
हा
खरंच कोणी नाही,
खरंच सांग, नाहीये ना कोणी समित?
खरंच नाही हो कोणी समित.
नक्की?
नक्की.
खूप विश्वास ठेवला, लोकांचा विश्वास उडेल अरेंज मॅरेजवरचा. मला वाटलं तू नाही नाही, तू नाव घेताना ते
काय वाटलं तुम्हाला? नाही नाही, काय काय वाटलं तुम्हाला?
नाही म्हणजे तू
तुम्ही माझ्यावर डाऊट घेताय?
नाही नाही डाऊट नाही तू.
तुम्ही माझ्यावर संशय घेताय?
अगं नाही, मला
नाही नाही, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, समित नावाचा माझा कोणीतरी बॉयफ्रेंड आहे. हा नाही, आमचं अफेअर आहे, आम्ही लग्नाआधी खूप फिरलो, सगळं मजा वगैरे.
तसं
हा असं असं म्हणायचं आहे?
तसं नाही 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 अगदी तसं नाही.
नाही नाही, असंच म्हणायचं तुम्हाला की आम्ही ग्रीन पार्क मध्ये रोज संध्याकाळी 5:30 वाजता भेटायचो. हा, आम्ही त्या 18.5 रुपयाच्या स्ट्रॉबेरी कोणातनं दोघंही एकाच कोणातनं आईस्क्रीम खायचो, असं म्हणायचंय ना? हा, एकदा शेंगदाणावाल्यासोबत आमच्या दोघांचं भांडण झालं होतं, तेव्हा पोलीस आले होते आणि त्यांना 100 रुपये देऊन समितने कटवलं होतं. हेच म्हणायचंय ना तुम्हाला? हा, हेच म्हणायचंय ना तुम्हाला? काय
अगं तू जवळजवळ घडलेलं डिटेलिंग मध्ये सांगतेस.
तुमच्या डोक्यात आलं असेल ना हे सगळं?
मी नाही असलं विचार करत. मी फक्त सकाळी घरातून निघताना डेअरीवर जाताना आज किती लिटर दूध घ्यायचं एवढाच विचार करतो, बाकी मी नाही एवढा विचार करत.
मला नका सांगू, सगळे पुरुष, तुम्ही सगळे पुरुष मेले सारखे.
एक मिनिट, सगळे पुरुष म्हणजे अजून कोण पुरुष आहे इथे? एकटाच आहे मी. कुठले सगळे पुरुष?
सगळे म्हणतात असं, सगळे असं म्हणतात, असतं ते, असं असतं तसं ते.
आ काय
तुम्ही अशी ही आता अशी परिस्थिती आहे, लग्न पुढे आपण कसा संसार करणार आहोत?
ऐक ऐक अगं ऐक,
आता लग्न जाऊन मी घरात आले हो.
नाही ना, अगं तसं नाही ग, मला फक्त असं वाटलं. I am sorry, but सॉरी, मी चुकून डाऊट घेतला तुझ्यावर.
मला नाही बोलायचंय तुमच्याशी. मी सगळं सोडून आले हो तुमच्याकडे आणि माझ्यावर पहिल्याच दिवशी डाऊट घेताय.
सॉरी सॉरी सॉरी. मला एक काम कर, मला मार, मला मार, बस मार, बस मार मला मार.
नाही नाही, सॉरी सॉरी. अच्छा,
पण मग तुम्ही माझ्या संशय घेतला, नाही बोलायचं मला.
नाही नाही, सॉरी. मी हे बघ, मी असं संशय घ्यायचा नव्हता बाबा. मी सॉरी बोलतो ना तुला, बस. अरे बाप रे, आज एका व्यक्तीने बापरे नवऱ्याकडनं पहिल्याच रात्री सॉरी म्हणून घेतलं. बापरे, गंमतच आहे बाबा, बापरे गंमतच आहे.
प्लीज परत असं नका करू प्लीज.
मी नाही, खरंच परत कधी डाऊट नाही घेणार मी, खरंच.
नाही, डाऊट नाही. तुम्ही आता ऐकलं ना गंमतचे, हे जे आता गंमतचे हे जे बालनाट्य केलं ना, हे परत नका करू, खूप वाईट दिसतंय, नाही चांगलं दिसत आहे. एवढा एक धिप्पाड शरीराचा माणूस अच्छा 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 करून बोलतो, हे नाही छान दिसत आहे.
नाही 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 करणार, नाही करणार.
नका करू परत
सॉरी सॉरी ना बाबू, सॉरी. हे उगाच बाकीचे सगळे असतात ना म्हणून.
संशय घेतला तुम्ही पहिल्या दिवशी माझ्यावर.
नाही नाही, सॉरी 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 सॉरी, खरंच सॉरी, परत नाही होणार, सॉरी, बस सॉरी.
फ्रेश होऊ दे.
थांब ना, थांब ना, आज नाही सोडणार, आज तर हनीमून आहे, आज नाही सोडणार.
अहो काय करताय? अहो आई वगैरे सगळे अहो पण पाहुणेच सगळे घरात मला.
नाही असू दे कोणी, मला नाही फरक पडत.
अहो पण
हे बघ, हक्काची बायको आहे, मला ना नाही ना, मी नाही सोडणार तुला.
हो आयुष्यभर आहे मी तुम. अहो कोणीतरी येईल.
नाही म्हटलं ना, मी नाही सोडणार.
कोणी सोड ना,
अगं थांब ना, काय होतं ना.
सोड ना सम्या, सोड ना. हे बघ नख लागलं मला तुझं. हे बघ, हे बघ रक्त आलं. गो दुखला हात. काय घातलेस तू हातात?
सम्या काय बोलली नम्या? तू आता बोलली सोड ना सम्या,
सम्या बोलले मी?
तू बोललीस आता सोड ना सम्या.
चुकून चुक चुकून चुकून
नाही नाही, असं चुकून सारखं सारखं चुकून नाही होत. म्हणजे सम्या कोणतरी आहे, हे लग्न आधीच चुकून आहे.
नाही आहे सम्या. नाही नाही
नाही नाही, कोण हा सम्या?
नाही कोण
हा सम्या म्हणजे समित ना, म्हणजे हा वेगळा.
नाही नाही सम्या नाही हो.
मग नाही ना, मला कळलं पाहिजे सम्या
थांबा, नाही थांबा, मी तुम्हाला आता काय ना ते सगळं खरं खरं सांगूनच टाकते.
म्हणजे आहे खरा.
नाही ऐका तर खरं तुम्ही, मग ठरवा हो.
सांग सांग.
मी लग्नाआधी लहानपणापासून मी ठरवलं होतं की होणाऱ्या नवऱ्याचं नाव समित ठेवायचं, म्हणून मी मगाशी बोलून गेले तर तुम्हाला वाटलं समित नावाचं माझं बोल. डाऊट घेता यार तू पहिल्याच रात अर्थ आहे.
म्हणजे बघ कसं आहे, म्हटलं तर हे पटण्यासारखं आहे, म्हटलं तर पटण्यासारखं नाही आहे. नाही नाही,
विश्वास ठेवा ना माझ्यावर. का तुम्ही असं वागताय हो मम्मी? का असं वागताय तुम्ही?
मला सांग, खरंच नाही आहे ना असा कोणी? आ
नाहीये, नाहीये कोणी. हो.
मी का असं वागतोय? मी असं नाही आहे संशयखोर.
मला माहित
मी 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 खूप ब्रॉड माइंडेड आहे.
हो, माहित.
मी शरीराने पण ब्रॉड आहे, माइंडने पण ब्रॉड आहे. मी नाही, मी का असं माझ्या बायकोवर संशय, मी का असं, मी का असं,
असं नका. अहो, काय करते तुम्ही? शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा,
मी नाही असं संशय.
शांत शांत शांत. झालं शांत?
हो
सगळं मिटला तणाव?
हो, सगळा मिटला तणाव, सगळा मिटला तणाव, सगळा मी मिटला त तणाव, स मी त. तू इथे पण समित बोललीस सगळा नाही नाही नाही, हे तू मुद्दाम हे आलं तुझ्या तोंडात, असं वाक्यच नाही आहे सगळा मिटला तणाव, असं कोण बोलतच नाही.
एवढं लांबचं जुळवताय तुम्ही हे? अहो, केवढं लांबचं आहे हे? मी मुद्दाम नाही आलं असं. अहो पण
मिटला का बाबा सगळा तणाव मिटला का? असं जनरली बोलतो, सगळा मिटला तणाव.
शांतता.
नाही, हे तू हे कोणतरी आहे असं समित, तू सारखं सारखं नाव घेतेस त्या समितचं.
अहो कोणी नाही हो. ओ विश्वास ठेवा हो माझ्यावर. मला म्हणायचं होतं सगळं मिटलं का तणाव, झालं का समेट?
ए बा, परत बोलतोय तू समित, परत बोललीस समित तू.
अहो समेट समेट असं म्हणजे झालं का?
नाही ना, हा समित कोणतरी आहे.
कॉम्प्रो झालं कशाला?
काकांना फोन लाव तुझ्या. तुझ्या काकांनीच लग्न जुळवलं ना.
अहो पण आता
आमची नमा बाबा अशी, आमची नमा बाबा तशी, आमची नमा पायाच्या नखाकडे बघते, खाली मुंडी पातळ धुंडी. नाही नाही, मी काकांना आता फोन, नाही नाही, that's it, मला काकांना फोन करायचा आहे.
नाही ना, अहो पण ऐका ऐका ऐक, थांबा.
ओढू नकोस चूक तुझी, ओढू नकोस माझ्यावर तू. हे बघ, हसू नका, माझं डोकं फिरतंय. तू हसू नको, मी आधीच सांगतो माझं डोकं फिरतंय. हा निर्लज्जपणा आहे तू. हे
कशी गंमत केली. सांगते. अहो माझी ना प्राजक्ता नावाची एक मैत्रीण आहे. खरं खरं सांगते आता, माझी प्राजक्ता नावाची एक मैत्रीण आहे. तिने तिच्या लग्नामध्ये काही उखाणे घेतले होते, तर तिने मला लिहून दिले होते. मला माहित नाहीत ना उखाणे वगैरे, तर तिने लिहून दिले होते आणि तिने तिच्या नवऱ्याचं नाव ऍड केलं होतं. तिच्या नवऱ्याचं नाव समित आहे. ते ओघाओघात मी पाठ करून टाकलं आणि म्हणून ओघाओघात मी ते गृहप्रवेशाच्या वेळी ते तोंडात आलं हो समित माझ्या. मी असं काही आणि नेमकी तुमची ना हो अस्वस्थता बघितली मी, म्हटलं तुमची थोडीशी गंमत करूया म्हणून केलं.
ओ दादा, आई ग मम्मी, अरे देवा. काय
म्हणजे बघ कसं आहे, म्हटलं तर हे पटण्यासारखं आहे, म्हटलं तर पटण्यासारखं नाही आहे.
आता कस, एक मिनिट एक मिनिट, तिने मला व्हॉट्सॲप केले होते उखाणे, मी तुम्हाला दाखवते. हा हे बघा, वाचा. समित रावांचं नाव घेते, बघितलं?
अगं
कसं आहे तुम्ही इतकं संशय?
अगं समितच नाव आहे.
मग आता बसला विश्वास?
सोना रे लिहिलं इथं समित. सॉरी सॉरी, मी जरा प्राजक्ताला फोन करून जरा हे करतो जरा.
आई ग बाप रे, कशाला?
असंच का आपल्यातली गंमत झाली जरा सांगूया ना तिला.
नाही पण आता कशाला
असं नाही का काय, जरा एकदा बघूया तर. हॅलो प्राजक्ता. हा हाय प्राजक्ताचं.
हॅलो,
हॅलो, मी अगं प्रसाद बोलतोय, तुझ्या मैत्रिणीचा हजबंड, आज लग्नात आला, नम्रताचा हजबंड.
हा कोण बोलतोय? हा हा भाऊजी, हा बोला, कसं काय फोन केलात?
हा अहो नाही, एक गंमत झाली.
हा हा बोला.
तू काय लिहून पाठवलं होतं नमाला तू?
ओ उखाणे, उखाणे दिले होते.
अच्छा, म्हणजे तूच पाठवलेलंस ना? हा हा.
हो हो, काय गंमत काय झाली पण?
नाही नाही, गंमत म्हणजे काय झालं माहिती आहे ते, हे तू आज नवरा आला ना तुझा आज लग्नाला, तू ओळख करून तुम्ही नाव विसरलो का?
हो हो आले.
काय होतं नवऱ्याचं?
समित, समित देखणे.
अच्छा, समितच होतं काय?
हा
हा
काय? हॅलो हॅलो.
<laughs>
झालं झालं का समाधान? क्रॉस चेक करून झालं तुमचं? हा झालं? नाही नाही, माझं म्हणणं नाहीये काहीच त्याच्यावर, करा तुम्ही.
नाही नाही, म्हणजे तसं नाही.
फक्त मला इतकंच म्हणायचं की आता हे जे संशयाचं भूत डोक्यावर आलं होतं ना तुमच्या, आत्ताच गाडून टाका. नाही कसं आहे, पुढे प्रॉब्लेम होतील म्हणून. ठीक आहे,
सॉरी, हे आपल्या संसारातलं पहिलं आणि शेवटचं भांडण.
<laughs> चालेल,
हे भूत तुला आजूबाजूला पण दिसणार नाही.
बर ठीक आहे,
सॉरी.
It's okay. चला जा फ्रेश व्हा.
थांब ना, काय एवढं काय फ्रेश, थांब ना 2 मिनिटं, काही होत नाही, जरा 2 मिनिटं थांब.
आता आहेत पाहुणे आहेत, जा तुम्ही, जा फ्रेश व्हा.
काय अगं ऐक तर, अगं ऐक तर. पण ना
काय माणूस आहे. नाही पण चांगलं आहे, नात्यात पॉझिटिव्हनेस पाहिजे, गंमत आहे वेगळीच. वा. <laughs> ही प्राजक्ताला सांगते, नाही तर चोंबडेपणा करत फिरेल, सगळ्यांना सांगत बसेल ना माझ्या नवऱ्याचा पहिल्याच रात्री फोन आला.
अगं मिनल, टॉवेल बाहेरच राहिलं, जरा देते का मिनल?
देते दे.
मिनल असं ऐकलं मी. मिनल पशा बाहेर येतोस का? कोण आहे ही मिनल?
आ
बाहेर या,
मी नल चालू करून बघत होतो पाणी येतंय की नाही.
बाहेर या प्रसादराव.
मी नाही येणार, मला भीती वाटते, मी नाही येणार.
मला ऐकायचं ही मिनल कोण आहे.
मी नाही, कोण नाही आहे मिनल, मी खरंच सांगतो.
प्रसाद बाहेर या, प्रसाद बाहेर या.
अगं मी खरंच सांगतो, तू फक्त नल चालू, मी नाही माझं ऐक, मी नाही, कोण नाही. अगं कोण, अरे हिनं भिंत सरकवली, मी कोण नाही, मला माफ कर, खरं मी पाया पडतो तुझ्या. कोण नाही मिनल, अगं ऐक नाही, कोण नाही मिनल.
चालले मी.
ए अगं ऐक ना माझं, ए. अरे मिनल, ए.